नमस्कार सर्वांना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गावच्या यात्रेसाठी आलेलो आहे. तर आता इथं आम्ही पोहोचलो आहे मंदिरात आणि मंदिरात यात्रा आणखी सुरू झालेली नाही. आम्ही जरा लवकरच आलो होतो, कारण नंतर खूप गर्दी होते आणि पाय ठेवायलाही जागा नसते. आता लवकर आलो होतो तर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं ठरवलं. आणि आता इथं जरा वेगळी पद्धत आहे. इथं आपण जे सकाळी मी काल तुम्हाला नैवेद्य दाखवला की बाजरीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी असते, तर ते काय करतात की इथं पाणी असते. आता जिथं मेन जे मंदिर आहे चिंचणीचं, तिथं काय करतात की कृष्णा नदीमध्ये सोडतात. पण इथं आमच्या इथं काय करतात की इथं पाणी सोडलेलं असतं आणि इथं हा नैवेद्य अर्पण करतात. तर मी आणि जाऊबाई दोघींनी मिळून देवीला तो नैवेद्य अर्पण केला आणि नंतर इकडे मंदिरात आलो दर्शन घेण्यासाठी. तर इथं आता गर्दी व्हायलाच लागली होती हळूहळू. लोक कसं स्वयंपाक करतात, पोळ्यांचा वगैरे नैवेद्य बनवायचा असतो, ते सर्व आवरून बायका वगैरे देवाला येत असतात. आता हे तुम्ही बघा, खूप गर्दी व्हायला लागलेली आहे मंदिरात. आता आम्ही मंदिरात आलो आणि दर्शनही घ्यायचं आहे. देवीची पालखी वगैरे इथं ठेवलेली आहे. आता आम्हाला नारळ वगैरे घ्यायचे तर <clears throat> म्हणून आम्ही आता इथं थांबलोय. ही आहे देवीची पालखी. तर ही देवीची पालखी आहे ती गावात सर्व सर्वांच्या घरी जाऊन फिरवून आणतात. सर्वांना दर्शनासाठी किंवा गावातून देवीची पालखी निघते आणि ती इथं नंतर मंदिरात दर्शनासाठी ठेवतात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी. तर आता इथं मंदिरात आम्ही आत आलो दर्शन घेण्यासाठी आणि आतमध्ये पुजारी आहेत. <clears throat> तर ही पहा, ही आहे आमची मायक्का देवी. तर ही मायक्का देवी जे चिंचणीत जे मेन देवीचं मंदिर आहे ना, तीच देवी आम्ही इथं आमच्या गावात आहे. पहिली लोक देवीला तिकडं जायचे दर्शनासाठी, पण त्यांना खूप येण्या जाण्यासाठी त्रास व्हायचा, म्हणून मग इथं गावातच लोकांनी मंदिर बांधलं आणि जे आसपासची लोकं आहेत शेजारच्या गावातली वगैरे, ती सर्वजण लोकं इथं दर्शनासाठी येत असतात. तर हा मुलगा जो आहे की नाही पुजारी म्हणून बसलेला, तर तोही कुठेतरी जॉब करतोय, पण त्याने आता देवीच्या यात्रेसाठी त्याने स्वतःची म्हणजे जे काही काम सोडून तो इथं देवीच्या सेवेसाठी बसलेला आहे. तसंच सगळे गावकरी जे आहेत, जे बाहेर नोकरीसाठी आहेत किंवा व्यवसायासाठी जे गेलेले आहेत, ते सर्वजण सगळी कामं बाजूला ठेवून देवीसाठी आज दर्शनासाठी येत असतात. तसंच आम्हीही आलो होतो. आता देवीचं आम्ही दर्शनही घेतलं, दर्शन खूप छान झालं, गर्दी नसल्यामुळे खूप छान दर्शन झालं. आणि आता आम्ही नारळ वगैरे देवीचे फोडून घेतले. आता इथं देवीची प्रथा काय आहे माहिती आहे का, आपण जेवढे लोक दर्शनाला आलो ना त्याच्या नावचा एक एक नारळ फोडला जातो. आता आम्ही आठ जण होतो म्हणून आमच्या आठ जणांचे आठ नारळ आणि गाडीचा एक नारळ असे नऊ नारळ आम्ही देवीला फोडले. आणि मनूचाही असा केविलवाना प्रयत्न चालू आहे की मम्मा मी एक नारळ फोडतो, पण त्याला काही त्याने जमलंच नाही. तरी त्याने प्रयत्न केला पण त्याला काही नारळ फुटलं नाही, शेवटी ते दादांनीच सगळे नारळ फोडून दिले. आता मी आणि आमचे आहो दोघं मिळून नारळ फोडून घेतोय आणि ह्या पोरांना परत पालखीही दाखवायची आहे <clears throat> आणि आपल्या गावातली यात्राही त्यांना दाखवायची आहे, फिरून यायचं आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी पण पाळणे वगैरे आहे तिकडे. आता आम्ही नारळ फोडून घेतले आणि चला म्हटलं मुलांना फिरवून आणूया म्हणून यात्रे तिकडे फिरायला आलो होतो. आता म्हणू बघा त्याच्या बाबांबरोबर पुढं गेलाय, पण बघा आता थोड्या वेळाने काय होतंय ते तुम्हाला कळेलच. आणि तुमच्या गावात अशी यात्रा असते का देवीची, तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावाकडचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तसंही सांगा मला, मी आणखीन गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेन आपल्या चॅनलवरती. तर यात्रा म्हटलं की अशा गोष्टी तर विकायला असतातच, स्टॉल वगैरे लागलेले असतात, मुलांच्या खेळण्याचे असतात, घरातल्या वस्तूंचे असतात. मग जाता जाता मला ह्या छोट्या पिठाच्या चाळणी दिसल्या, खूप छोट्या आणि यावेळेसच मी नवीन पाहिल्या होत्या, म्हणून मी म्हटलं चला बघूया काय आहे. इथं आले तर त्या मावशींनी मला त्याची किंमत खूपच सांगितली. मग मी त्यांच्याबरोबर बार्गेनिंग करते की मावशी मला कमी करून द्या, मी जास्त घेते. जास्त म्हणजे मी काही <laughs> खूप घेणार नव्हते, पण त्या मावशींना मी म्हटलं घेते जास्त, मला कमी करून द्या. मग मी चार पिठाच्या चाळणी घेतल्या, दोन माझ्या जाऊबाईंसाठी आणि दोन माझ्यासाठी घेतल्या. छोट्या आहेत म्हटलं म्हणजे आपल्या पिठाच्या डब्यात व्यवस्थित बसतात म्हणून मी चार पिठाच्या चाळणी तिच्याकडून घेतल्या. आणि बघा तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की नाही, म्हणून पुढं गेलाय. आता त्याने पुढं जाऊन <clears throat> काहीतरी खेळणं बघून तो आला आणि त्याला ते खेळणं पाहिजे आहे म्हणून लगेचच मम्माकडे आला. आता तो मला काहीच घेऊ देत नाही, चल मम्मा वडून आणतोय मला, काही नको घेऊ, चल पुढं जाऊया पुढं जाऊया, कारण त्याला काहीतरी घ्यायचं आहे. आणि ते सांगायचं पण नाही त्याला काय पाहिजे, फक्त उगीच चल म्हणायचं, चल पुढं चल पुढं. मग इथं खूप छान फ्रेम वगैरे होत्या देवीच्या. आता मी फोटो वगैरे काही घेतलं नाही कारण आमच्याकडे मूर्ती आहे देवीची. आता खूप छान आणि स्वस्त वस्तू असतात खरं यात्रेमध्ये, तेच मी सर्व काही फिरून बघत होते. खूप छान वस्तू होत्या, स्वस्तही होत्या आणि उपयोगाला पडणाऱ्याही गोष्टी होत्या. आता इथे तर खूप छान घरातल्या वस्तू होत्या, ज्या बरण्या वगैरे ज्या असतात की नाही आपण घरात वापरतो, ह्या बरण्या दुकानात घ्यायचं म्हटलं तर खूप सत्तर ऐंशी रुपयाला मिळतात, पण इथं ह्या स्टॉलवरती ना फक्त वीस रुपयालाच होत्या. आता मला घ्यायच्या होत्या पण मनूचं चाललंय चल मम्मा चल मम्मा, तो काही मला घेऊ देत नाही म्हणून मी फक्त बघितल्या, घेतलं काहीच नाही. आता बघूया त्याला काय खेळणं घ्यायचं आहे, तर त्याला खेळणं घेतल्याशिवाय तो काही गप्प बसणार नाही. आणि यात्रेमध्ये ना आपले जे भिडाच्या वस्तू असतात, तवे किंवा आप्पेपात्र वगैरे ते येतं, ते मला शोधायचं होतं की बाबा आहे का, मला विकत घ्यायचं आहे ते, पण आणखी तर मला ते कुठं दिसलं नाही. <clears throat> जर दिसलं मला तर मला घ्यायचंच आहे.
चला बघूया आता काय काय घेतो आम्ही. आता इकडे हे जम्पिंग जपाक होतं, तिथं पोरांना थोडंसं खेळायला सोडलं आणि त्यांनी काही मग लगेचच उड्या मारून घेतल्या. आता हे काय मुलांना आवडतं काय माहिती, <clears throat> त्या दोघांना थोडा वेळ खेळायला सोडलं. आता यात्रा तर आता संपत आलेली आहे, बघितलं आम्ही सर्व काही फिरून झालेलं आहे. आता घरी जायचं आहे. घरातले आमचं जे घर आहे तेही तुम्हाला मी दाखवते आणि तुम्हाला आमची यात्रा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. इकडे सर्व यात्रेची जी बैलगाड्या घेऊन येतात ना ती लोकं इकडे थांबलेले आहेत, पाण्याचे टँकर वगैरे आहेत ते आहेत. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, यात्रेत मजा आली का ते मला कमेंट करून सांगा. आता इकडे आमचं कॅ कॅनलने जावं लागतं, कॅनलच्या पटीने आमच्या घरी जाण्यासाठी रस्ता आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.